शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. सर्व काही बातम्या पाहायला मिळणार आहेत, त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची बातमी आहे, आता काही शेतकऱ्यांना सरकार आता यादीतून बाहेर टाकणार, पाच वर्षांसाठी काळ्या यादीमध्ये आता आणणार. बोगस पीक विमाला आळा घालण्यासाठी निर्णय घेतलेला असून योजनांसाठी आता बरेच शेतकरी अपात्र ठरू शकतात. जर कुठे बोगसगिरी आढळली तर आता पाच वर्ष लाभ देण्यात येणार नाहीये, सरकारचा नवीन नियम लागू. फार्मर I D शेतकऱ्यांसाठी बनले डोकेदुखी. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी अद्याप फार्मर I D काढले नाही, मात्र फार्मर I D काढणे देखील गरजेचे ठरणार आहे, अन्यथा इतर योजनांचा लाभ नाही. शेतकऱ्यांसाठी पीएम किसान नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत आनंदाची बातमी तर आलेली आहे. त्यापूर्वी आपण पीक विम्याची बातमी बघूयात. नेमका पीक विमा कोणत्या जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे ते आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगत चला, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी देऊ व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या पुढे पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी व पीएम किसान योजनेच्या हप्त्याबाबत खुशखबर बघणारच आहोत. तर आता त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थकीत राहिलेली रक्कम वाटप केली जाणार आहे. पहिला जिल्हा परभणी. राज्यात पशुपालन व्यवसायाला कृषी व्यवसायाचा दर्जा, पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांचे विधानसभेमध्ये निवेदन पाहायला मिळत आहे. राज्यात आता पशुपालन व्यवसायाला कृषी व्यवसायाचा दर्जा देण्यात यावा असं स्वतः पालक पंकजा मुंडे यांनी सांगितलेलं आहे. हा निर्णय जर जाहीर झाला तर इतर शेतकऱ्यांना दिलासा. बांगलादेशच्या कांदा बंदीचा परिणाम, बांगलादेशच्या बंदीचा फायदा कुणाला? कांदा उत्पादकांना यंदा बस फटका बसणार असल्याची माहिती मिळत आहे, कारण अद्याप तरी काय चांगली सुधारणा झालेली नाहीये, दरामध्ये अद्याप वाढ नाही. शेतीसाठी रस्ता न दिल्यास भूसंपादन होऊ देणार नाहीये, चिकलठाण्यातील शेतकऱ्यांचा इशारा, भूसंपादन आता होऊ देणार नाही असं त्यांनी सांगितलं. लाडक्या बहिणीचे पैसे बँकेत जमा नाही, राम कदम यांनी सांगितलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे काही ठिकाणी अजून मिळाले नाही. सगळीकडे मुसळधार, मराठवाड्यात कधी येणार पाऊस? महाराष्ट्रासह आता बऱ्याच काही ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे, मात्र काही भागात पावसाची उघडीप. देशासह राज्यात पुढील दोन दिवस जोरदार पावसाचा अंदाज आहे. एकंदरीत जर विचार केला तर देशासह राज्यामध्ये पुढच्या काही दिवसात चांगला पाऊस. पावसाची उघडीप, पेरण्यांना वेग. काही ठिकाणी पाऊस उघडल्याने पेरण्यांना चांगला वेग आता आलेला आहे.
वर्ग दोनची जमीन असलेल्या शेतकऱ्यांना कर्ज देण्यात दिरंगाई सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर कर्ज देण्यात यावे अशी मागणी. सौर कृषी पंपासाठी पैसे भरले पण अजूनही शेतकरी पंपाच्या प्रतीक्षेत. सध्या स्थितीला जर विचार केला तर पैसे तर भरले मात्र अजून सौर पंप काही मिळाला नाही अशी स्थिती दिसून येते. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आली, आनंदाची बातमी. अजून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जी पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार आहे, पीक विमा वाटप होणार आहे. आता पुढच्या जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. आता राहिलेला व्हिडिओ एकदम लक्षपूर्वक शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार, किती मिळणार ते तुम्हाला बघायला मिळेल व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. आता पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पंचावन्न कोटींची पीक विमा भरपाई जमा करण्यास सुरुवात केली जाणार आहे. धाराशिव जिल्हा, परभणी जिल्हा थेट पैसे बँक खात्यात जमा केले जाणार. बियाण्यांचा फटका दोनशे हेक्टरवर उगवण नाही, शेतकरी ग्राहक मंचात घेणार धाव. वाचा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर बियाण्यांचा फटका बसलेला आहे. सध्या स्थितीला दोनशे हेक्टरवर फटका बसलेला असून शेतकरी आता लवकरात लवकर हवालदिल झालेला आहे, कारण बोगस बियाणे असल्यामुळे पेरलेले बियाणे उगवलेच नाही. शेतकऱ्यांच्या हक्काला न्याय द्या. अतिवृष्टी आणि दुष्काळात उद्ध्वस्त झालेल्या पिकांचे नुकसान भरून न काढल्यामुळे अखेर ग्राहक मंचाने विमा कंपनीला दणका दिला. हिंगोलीच्या शेतकऱ्याला एक पॉईंट ब्याऐंशी लाख रुपयांची नुकसान भरपाई नऊ टक्के व्याजासह शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. आता सध्या स्थितीला जर विचार केला तर या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. अजून पीक विमा पीएम किसान हप्ता कधी मिळणार, केव्हा मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. राज्यामध्ये चौऱ्याहत्तर टक्के क्षेत्रामध्ये पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत. सोयाबीन कापसाचे वर्चस्व पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार जर केला तर सर्वाधिक उत्पन्न हे आता सोयाबीनचे देखील पाहायला मिळत असल्याची स्थिती आहे. सध्या स्थितीला राज्यात चौऱ्याहत्तर टक्के प्रमाणामध्ये पेरण्या झालेल्या आहेत. कापूस आणि सोयाबीनची जोडी ही आघाडीवर काही भागामध्ये चांगल्या प्रमाणात दिसून येत आहे, चांगली वाढ. फार्मर I D शेतकऱ्यांसाठी बनली काही भागासाठी डोकेदुखी. लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्यावे, अन्यथा पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार नाहीयेत. फार्मर I D काढणे गरजेचे. पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणारे जिल्हे आता जाहीर झालेले आहेत. नेमके आता कोणत्या जिल्ह्यात किती रुपयांची रक्कम मिळणार, आता याद्या देखील आलेल्या आहेत. तर या ठिकाणी बघू शकता, सध्या स्थितीला जर विचार केला तर श्रीगोंदा या ठिकाणी सहा कोटी वाटप पूर्ण झालेले आहेत. राहिलेले पैसे देखील वाटप केले जाणार असून कुणाला दहा हजार, कुणाला पंधरा तर कुणाला बावीस हजार रुपयांपर्यंत अशी रक्कम ही वाटप केली जाणार आहे. तर पुढील क्रमांकाचा तालुका अकोला या ठिकाणी सत्याहत्तर लाख शेतकऱ्यांना सत्याहत्तर लाख रुपये वाटप करण्यात आलेले आहेत. राहिलेली रक्कम शेतकऱ्यांना मिळेल. अहिल्यादेवी नगर चार कोटी रुपये वाटप पूर्ण झालेले आहेत. राहिलेली रक्कम देखील आता मिळून जाणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता पीएम किसान योजनेचा हप्ता देखील लवकरच पूर्णपणे वाटप होणार.
ऊस उत्पादकांची चिंता वाढली, शहाऐंशी टक्क्यांपर्यंत उत्पादन घटण्याचा धोका. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता ऊस उत्पादनात घट होण्याची शक्यता काहींनी आता सांगितलेली आहे. जर असं झालं तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात तोटा बसू शकतो. पशुपालन व्यवसायाला कृषी स समकक्ष दर्जा प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारचा क्रांतिकारी निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर आता क्रांतिकारी निर्णय घेत सरकारने आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळाला आहे, त्यामध्ये अधिक कृषीसाठी. जळगावामध्ये अज्ञाताने कापली शेतकऱ्यांची केळीची लाखो रुपयांची बॅ बागा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांचं लाखोचं नुकसान झालेलं असून जळगावमध्ये अज्ञाताने आता केळीची बाग कापल्याचं समोर आलेलं आहे. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झालेले असून लवकरात लवकर भरपाई दिली तर चांगली मदत होईल. अतिवृष्टीच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करा, पालकमंत्र्यांनी घेतला आढावा, यंत्रणांना हाय अलर्ट. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर लवकरात लवकर पंचनामे करून मदत निधी द्यावा अशी मागणी केली जात आहे. चार हजार नऊशे छत्तीस हेक्टरवरील पिके जमीनदोस्त. सध्या स्थितीला अतिवृष्टी व पुराचा फटका देखील बसतानाच दिसून येत आहे. तसेच आता जिल्हा प्रशासनाला देखील लवकरात लवकर माहिती कळवण्यात येणार असल्याची माहिती मिळते. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात पाऊस झालाय का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. काही भागात आता पावसाचा अंदाज. पंधरा दिवसाच्या आत तुमच्या बँक खात्यात तुम्हाला पीक विम्याची रक्कम दिसणार आहे व या जुलै महिन्यामध्ये पी एम किसानचे पैसे तुमच्या खात्यात तुम्हाला दिसून जातील. पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये आता थेट वाटप करण्याच्या सूचना बघायला मिळणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पैसे मिळणार आहेत. त्यातले त्यात जर विचार केला तर आता राहिलेली पीक विम्याची रक्कम देखील येत्या पंधरा दिवसाच्या आत टोटल शेतकऱ्यांना मिळेल. ज्यांना पीक विमा मिळाला नव्हता किंवा मिळत नव्हता अशा देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे वाटप केले जाणार आहेत. आता पंधरा दिवसामध्ये हे पीक विम्याचे अठरा कोटी रुपये वाटप केले जाणार असून कृषी मंत्र्यांचे आश्वासन आहे. कृषी मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता आमदार राजेश विटेकरांनी देखील लक्षवेधी मांडवलेले होते. राज्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा इथून पुढे. पेरण्या झाल्या नाहीत तर विमा कसा मिळणार? फळपीक विमा सद्यस्थितीला जोखमीवरून कृषी मंत्र्यांना घेरले. पेरण्या झाल्या नाहीत तर विमा कसा मिळणार? पीक विम्याच्या जोखमीवरून कृषी मंत्र्यांना घेरल्याचं देखील दिसून आलेलं आहे. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर अजून पेरण्या देखील झालेल्या नाहीत असं काहींचं म्हणणं आहे. मात्र पीक विमा योग्य ते वेळेत काढणं गरजेचं आहे. पीक विमा जर लवकर काढला तर पुढे फायदा. महत्त्वाची बातमी आहे, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत जाहीर करा. आलेल्या माहितीनुसार आता महत्त्वाची बातमी म्हणजे कुणाला दहा हजार, कुणाला पंधरा हजार किंवा काहींना यापेक्षा अधिकची रक्कम लवकरात लवकर देण्यात यावी अशी मागणी आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मदत निधी वाटप करा.
शेतकऱ्यांसाठी आली अखेर आनंदाची बातमी. पीक विम्याचे तीनशे एकोणसत्तर कोटी रुपये भरपाई तुम्हाला आता शंभर टक्के मिळणार आहे. कसलीही काळजी करू नका, चिंता करू नका. पीक विम्याचे हे तीनशे एकोणसत्तर कोटी रुपयांची भरपाई, याचा लाभ तुम्हाला आता तुमच्या थेट बँक खात्यात तुम्हाला मिळून जाईल. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात सरकारने निर्णय घेतलेला असून पहिला जिल्हा लातूर आहे. लातूर या ठिकाणी देखील ही रक्कम आता थेट वाटप केली जाणार आहे. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा परभणी आहे. परभणी जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या पीक विम्याचे पैसे आता वाटप केले जाणार असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तुमच्या देखील जिल्ह्याची बातमी बघण्यासाठी कमेंटमध्ये जिल्ह्याचे नाव सांगा, तसेच तुमचा तालुका कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला व्हिडिओ कसा वाटला ते देखील कळवा. आता तीनशे कोटींपेक्षा अधिकची रक्कम वाटप. महत्त्वाची बातमी आहे. कळवणला कोबी पिकावर करपाचा प्रादुर्भाव, अतिवृष्टीमुळे नुकसान, शेतकरी झाले हतबल, नुकसान भरपाईची मागणी देखील आता करण्यात येत आहे. सध्या स्थितीला कळवणला कोबी पिकावर करपाचा प्रादुर्भाव. मोठी बातमी आहे. रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी आता दोनशे सात कोटी रुपये मंजूर, पण आता त्याचे वितरण बाकी आहे. आता जे काही पीक विमा दोनशे सात कोटी रुपये आहे ते आता मंजूर करण्यात अखेर आलेले असून अजून वितरण सुरू झालेलं नाहीये. मात्र जसं वितरण सुरू होईल तसे पैसे मिळतील. थकीत हा पीक विमा पंधरा दिवसापर्यंत तुम्हाला मिळणार आहे. पंधरा दिवसात हे सर्व काही पैसे तुम्हाला तुमच्या बँक खात्यात दिसतील, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये, चिंता करण्याचं देखील कारण राहणार नाहीये. काही भागात चांगली रक्कम मिळणार. विदर्भातील तेरा सिंचन प्रकल्प रद्द. विदर्भातील तेरा सिंचन प्रकल्पांना शासकीय मान्यता देण्यात आली होती, मात्र वन जमीन मान्यता आणि अन्न प्रकरण प्रकल्प रद्द करण्यात आलेले आहेत. आलेल्या माहितीनुसार विदर्भातील तेरा सिंचन प्रकल्प हे रद्द करण्यात आले असल्याची माहिती समोर आलेली आहे. मोठी बातमी, शेतकऱ्याला न्याय मिळाला, विमा कंपनीला भरपाईसह व्याज द्यायचे आदेश. आता सध्या स्थितीला जर विचार केला तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळाला असं म्हटलं तरी काय हरकत नाही. विमा कंपनीला आता भरपाईसह व्याज द्यायचे आदेश देखील जाहीर. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. सोयाबीनसाठी हेक्टरी एक हजार सहाशे साठ रुपये पीक विम्याचा हप्ता अखेर चांगला दिलासा मिळू शकतो. हा हप्ता लवकरच आता वाटप केला जाणार असून सोयाबीनसाठी हेक्टरी एक हजार एकशे साठ रुपये पीक विमा हप्ता देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजना दोन्ही हप्त्याचे चार हजार रुपये लवकरच मिळणार आहेत. त्यातले त्यात पीएम किसान योजनेचा हप्ता याच जुलैमध्ये याच जुलै महिन्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. तसेच पीक विमा नेमका अजून कोणत्या जिल्ह्यात वाटप केला जाणार, पुढचे कोणते जिल्हे आहेत, आता त्याबाबतचा व्हिडिओ लवकरच या चॅनलवरती येईल. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. धन्यवाद.